भगंदर म्हणजे fistula या व्याधीचं योग्य निदान आणि योग्य उपचार वेळीच केले तर निश्चित कायमस्वरूपी हा आजार बरा होऊच शकतो किंवा बरा होतोच. परंतु दुर्दैवाने अनेक लोक या आजारासाठी औषधोपचाराचा सुरुवातीला ट्राय करतात किंवा औषधोपचार घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु भगंदर नावाचा आजार हा कधीही औषधांनी कायमस्वरूपी जात नाही. त्याला सर्जिकल पद्धत किंवा लेझर पद्धत किंवा क्षारसूत्र पद्धत अशा पद्धतीनेच तो बरा करावा लागतो. परंतु या पद्धतीशिवाय भगंदराच्या आजाराला दुसरा उपाय नसतो. क्षारसूत्र पद्धतीमध्ये सुद्धा लेझर भगंदर हा पूर्णपणे काढला जातो. त्याचबरोबर लेझरद्वारे या भगंदराची जी नलिका तयार झालेली असते ती अतिशय अतिनील किरणांनी बंद केली जाते, जेणेकरून ती कायमस्वरूपी बंद होते. त्याचबरोबर अतिशय प्रचलित आणि फार चांगला परिणाम देणारी पद्धत म्हणजे सर्जिकल पद्धत. भगंदर म्हणजे खराब झालेली ती नलिका, त्याचबरोबर आजूबाजूच्या पेशी या सर्व आतमधल्या खराब झालेल्या ग्रंथीसहित पूर्णपणे बाहेर काढला जातो आणि ही भगंदराची पद्धत अतिशय चांगली आहे. या पद्धतीमध्ये रुग्ण अतिशय कमी वेळेत पूर्ववत कामाला लागू शकतो. त्याचबरोबर जखमा बऱ्या होण्यासाठीचा कालावधीसुद्धा अत्यंत कमी आहे. ही पद्धत अतिशय चांगली परिणाम देणारी आहे.